जुळे सोलापूर आणि हद्दवाढ भागाच्या विकासासाठी सदैव प्रयत्नशील राहण्याची ग्वाही महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी दिली आहे.
प्रभाग क्रमांक 25 हातोरे वस्ती मजरेवाडी विमानतळ परिसरामध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं नियोजन बैठक मातोश्री सिद्धबाबाई हातोरे सांस्कृतिक भवनात आयोजित करण्यात आली होती. यावेळी व्यासपीठावर सोलापूर लोकसभेच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे, सोलापूर जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष विजयकुमार हत्तुरे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेश प्रवक्ते प्राध्यापक काकासाहेब कुलकर्णी, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख बालाजी चौगुले, काँग्रेसचे नितीन भोपळे, युवा सेनेचे शहर प्रमुख राम कांबळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे सचिव गौरा कोरे, ज्येष्ठ नागरिक सोनार, श्री सिद्धेश्वर साखर कारखान्याचे कामगार युनियनचे अध्यक्ष अशोक बिराजदार, ज्येष्ठ साहित्यिक चेन्नवीर भद्रेश्वर मठ आदींची उपस्थिती होती. यावेळी बोलताना आमदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की गेल्या 10 वर्षामध्ये भाजपाचे खासदार असल्यामुळं सोलापूर विकासापासून 20 वर्ष मागं पडलं आहे. जुळे सोलापूर हद्दवाढ भागामध्ये कोणत्याही विकासाची कामं दिसलेली नाहीत. सोलापूर शहर हद्दवाढ भागाच्या विकासासाठी आपण कटिबद्ध आहोत. येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवाराला लोकसभेत पाठवा असं आवाहन आमदार प्रणिती शिंदे यांनी यावेळी केलं.
हाल झाले. त्या खतावर पण GST. गावाकडे चारा छावण्या नाही आहेत, पाणी नाही आहे. आणि म्हणून मी तुम्हाला एकच विनंती करते, तुम्ही दोनदा बीजेपी नीट काम नाही केलं म्हणून दुसरा द्यावा लागला, दुसऱ्याने कदाचित नीट काम नाही केलं म्हणून तिसरा उमेदवार, तो पण कुठे राहतो? नाही, तिसरा हो बीडचा पार्सल आहे, बाहेरचा आहे मॅडम. मग आता कसं काम करतील आणि किती?
यावेळी पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह नागरिकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. सूत्रसंचालन संजय बनसोडे यांनी केलं तर आभार नागेश पडनुरे यांनी मानले.